नमस्कार. shabdyamanache मध्ये मी डॉक्टर मानसी देशपांडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita 235. आजही घेतोय एक Subscribers Demand. आपले सबस्क्रायबर आहेत उमेश देशपांडे. त्यांनी विषय दिला होता कृष्ण आणि सुदामा. ऐकूया. कृष्ण आणि सुदामा पाहू गेलो तर मित्र. कृष्ण आणि सुदामा पाहू गेलो तर मित्र, अप्रतिम साकारलं भगवंताने हे चित्र. अप्रतिम साकारलं भगवंताने हे चित्र. एकाच्या घराला इथे विटा देखील सोन्याच्या, म्हणतो ना आपण सोन्याची द्वारका. एकाच्या घराला इथे विटा देखील सोन्याच्या, दुसऱ्याच्या पुढे मात्र कण्यासुद्धा बोलाच्या. दुसऱ्याच्या पुढे मात्र कण्यासुद्धा बोलाच्या. एकाला व्हायचा रोज पंचामृती अभिषेक, एकाला व्हायचा रोज पंचामृती अभिषेक, दुसऱ्याच्या घरी तिथे सात तोंडी तीळ एक. दुसऱ्याच्या घरी तिथे सात तोंडी तीळ एक. भार्या ज्याची लक्ष्मी कशाला असेल कमी, भार्या ज्याची लक्ष्मी तिथे कशाला असेल कमी, दुसऱ्याकडे केवळ असे दारिद्र्याची हमी. दुसऱ्याकडे केवळ असे दारिद्र्याची हमी. एक स्वतः परमात्मा, एक स्वतः परमात्मा, दुसरा त्याचाच भक्त. एक स्वतः परमात्मा, दुसरा त्याचाच भक्त, किती अंतर दोघात मैत्रीत समान फक्त. किती अंतर दोघात मैत्रीत समान फक्त. एक येतो तरीही दुसऱ्यासाठी धावत, एक येतो तरीही दुसऱ्यासाठी धावत, त्याची श्रद्धाच तितकी देव असाच नाही पावत. त्याची श्रद्धाच तितकी देव असाच नाही पावत. कशी वाटली आहे kavita? आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान Subscribers Demand करत राहा, कारण subscribers demand is always on. तुम्ही कधीही सांगू शकता तुम्हाला कोणत्या विषयावरची kavita ऐकायची आहे, पण त्यासाठी shabd Ya Manache channel ऐकत राहा, पाहत राहा. धन्यवाद.